विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला गुणोत्तर व प्रमाण यामधील क्वेश्चन नंबर सहा पाहायचा आहे. क्वेश्चन नंबर सहा हे शाब्दिक उदाहरण आहे. बघा, हे पट्टीमध्ये मोडतं, म्हणजे एक प्रमाण दिलं तीनास दोन, दोनास तीन असं काही प्रमाण दिलं तर हे दोन्ही स्थिरांक मांडावे लागतात. X X Y Y K K एक प्रकारचा स्थिरांक, ही पट आहे, याला समान पट म्हटलं जातं. कशी पट असते हे असं जर लिहिलं तर याला समान पटीमध्ये गुणोत्तर दिलेली आहेत असं म्हटलं जातं. ती पट एक्स वाय के काही मानून आपण घेऊ शकतो. बघा, आबा आणि तिची आई यांच्या वयांचे गुणोत्तर, आबा आणि तिची आई यांच्या वयांचे गुणोत्तर दोनास पाच आहे. तर आबा आणि आई यांच्या वयांचे गुणोत्तर लिहू. डायरेक्ट क्वेश्चन सोडवू. आभा आणि आई, आभा आणि आई यांच्या वयांचे गुणोत्तर, यांच्या वयांचे गुणोत्तर, यांच्या वयांचे गुणोत्तर आपल्याला किती दिलेले आहे त्यांनी? दोनास पाच, दोनास पाच म्हणून सांगितलेले आहे. यांच्या वयांचे गुणोत्तर दोनास पाच आहे. तर या दिलेल्या गुणोत्तरांची समान पट एक्स म्हणून गुणोत्तरांची गुणोत्तरांची समान पट एक्स मान, इथं कोणतंही अक्षर तुम्ही घेतलं तरी चालेल. मग आबाचे वय काय येईल? आबाचे वय दोन एक्स येईल आणि आईचे वय पाच एक्स येईल. म्हणून म्हणायचं आबाचे वय, म्हणून आभाचे वय दोन एक्स व आईचे वय, आईचे वय काय येईल? पाच एक्स. म्हणून दिलेली अट, दिलेली अट, म्हणून दिलेली अट, दिलेली अट काय आहे?
तर आबा आणि आई आणि तिची आई यांच्या वयांचे गुणोत्तर दोन पाच आहे. आबाच्या जन्माच्या वेळी म्हणजे जेव्हा आबा जन्मला तेव्हा तिचं वय किती होतं? सत्तावीस वर्ष होतं. तर आईच्या वयातनं ह्या आईच्या वयातनं ह्या आबाचं वय वजा केलं पाहिजे, तेव्हा सत्तावीस राहील. म्हणून काय यायचं? आईचं वय पाच एक्स वजा दोन एक्स बरोबर किती राहतील? सत्तावीस राहतील. पाच मधून दोन गेले तीन एक्स राहिले, तीन एक्स बरोबर सत्तावीस, म्हणून एक्स बरोबर सत्तावीस भागिले तीन, तीन नव्वे सत्तावीस, एक्स बरोबर नव्वद. काढायला काय सांगितलंय तर आबा आणि तिची आई यांची आजची वय काढा. मग सध्याचं आजचं वय काय? आबाचं दोन एक्स आणि आईचं वय किती आहे? पाच वर्ष, सॉरी पाच एक्स. म्हणून लिहायचं सध्याचे आबाचे वय. इथे लिहायला पाहिजे होतं सध्याचे, कारण सध्याची विचारले ना आता त्यांनी, त्यांची आजची, आजचे वय, आजचे, आजचे आभाचे वय दोन एक्स व आईचे वय पाच एक्स, म्हणून आजचे आभाचे वय, आजचे आभाचे वय काय करायचं इथं दोन एक्स, म्हणून दोन गुणिले नऊ, एक्स ची आलेली किंमत इथं भरून द्यायची ना, एक्स च्या ऐवजी नऊ भरले, नऊ दुनी अठरा वर्ष, म्हणजे आभा किती वर्षाचा आहे? अठरा वर्षाचे आहे. तर तिची आई, म्हणून आजचे आईचे वय, आजचे आईचे वय, आजचे आईचे वय किती येणार? पाच एक्स, म्हणून पाच गुणिले किंमत किती आहे? एक्स ची किंमत किती आहे? आपण काढलेली नऊ, नऊ पाच पंचेचाळीस वर्ष येईल. जेव्हा आभा अठरा वर्षाचा होता तेव्हा आई आईने आभाला कधी जन्म दिलाय? तेव्हा ती पंचेचाळीस वर्षाची, कारण तिच्या जन्माच्या वेळचे काय काढायला सांगितलंय? आता बघा इथं हे पाच एक्स वजा दोन एक्स ही व्हॅल्यू काढून घेतली तर सत्तावीसच यायला हवं, तर आपलं काढलेलं उत्तर बरोबर आहे पंचेचाळीस. टाळा कसा करा कसा करायचा बघा, इथं पाच एक्स, पाच एक्स ची व्हॅल्यू पंचेचाळीस काढली, दोन एक्स, दोन एक्स ची व्हॅल्यू अठरा काढली, पंधरातनं आठ गेले सात, राहिले इथं तीन, तीन मधून एक गेले दोन, आलं का उत्तर? हा टाळा झाला आपला की आपण काढलेलं उत्तर हे बरोबर आहे. बघा आता दुसरं गणित, दुसरं गणित काय सांगितलेलं आहे आपल्याला?
दुसरं गणित सांगितलेलं आहे, वत्सला व सारा यांची आजची वय अनुक्रमे चौदा वर्ष व दहा वर्ष आहे. वत्सलाचे आजचे वय दिले, वत्सला वत्सलाचे आजचे वय दिले, आजचे वय वत्सलाचे आजचे वय किती दिले त्यांनी? वत्सलाचे आजचे वय चौदा वर्ष दिले आणि साराचे आजचे वय दहा वर्ष दिले. साराचे आजचे वय दहा वर्ष. वत्सलाचे आजचे वय चौदा वर्ष दिले, साराचे आजचे वय दहा वर्ष दिले. तर विचारले किती वर्षांनी त्यांच्या वयांचे गुणोत्तर पाचास चार होईल. आपल्याला माहिती का किती वर्षांनी आपल्याला काढायचंय, म्हणून एक्स वर्षांनी त्यांची वय, एक्स वर्षांनी त्यांची वय काय होतील? पाचास चार होतील. मग याच्यामध्ये एक्स वर्ष मिळवायला पाहिजे, म्हणून एक्स वर्षांनी होणारी त्यांची वय एक्स वर्षांनी, पूर्वी म्हटलं की वजाबाकी करायचं, नंतर म्हटलं की प्लस करायचं. एक्स वर्षांनी त्यांच्या एक्स वर्षांनी होणारी होणारी वय काय होणार? एक्स वर्षांनी होणारी वय, वत्सलाची वय, वत्सलाचे वय एक्स वर्षांनी काय होणार? याच्यामध्ये एक्स प्लस होणार, चौदा अधिक एक्स होईल. तर साराचे वय, साराचे वय पण काय होईल? त्याच्यामध्ये एक्स दहा अधिक एक्स होईल. आता त्यांच्या वयांचे गुणोत्तर किती दिले? एक्स वर्षानंतरच्या वयांचे गुणोत्तर दिले पाच चार. मग दिलेली अट मांडू आपण. दिलेली अट, दिलेली अट काय आहे? चौदा अधिक एक्स छेद दहा अधिक एक्स बरोबर पाच छेद चार या अशी त्यांची वय होतील म्हणून सांगितले पाचास चार. तिरकस गुणाकार करायचं आणि सोडवायचं बाळांनो. तिरकस गुणाकार म्हणजे किती ना कितीला गुणलं पाहिजे? या चार न इकडं, पाच नी इकडं, म्हणजे चार नी इकडं गुणून घेऊ.
चार चौदा प्लस एक्स बरोबर हे पाच दहा प्लस एक्स, चौदा चौक चौदा चौक किती छप्पन्न, चार हे आतमध्ये गुणून घ्यायचं, चार ने एक्स ला गुणलं चार एक्स आलं, हे पाच ने दहा ला गुणलं दहा पाच पन्नास आलं, पाच न एक्स ला गुणलं पाच एक्स आलं. बघा काय करायचं आता, हे छप्पन्न इथंच ठेवायचे, हे पन्नास इकडं आल्यानंतर प्लस आहेत, इकडं आल्यावर इथं स्वतः अधिक आहे, तिकडे आल्यावर वजा होतील, म्हणून हे पाच एक्स चार एक्स तिकडे गेल्यावर वजा चार एक्स राहतील, म्हणून छप्पन्न मधून पन्नास गेले राहिले किती सहा, बरोबर पाच मधून चार गेले राहिले एक्स, एक्स ची व्हॅल्यू किती आली सहा आली. तर काय लिहिलंय आपण, एक्स वर्षांनी होणारी त्यांची वय, मग काय लिहावं लागणार आहे, सहा वर्षांनी होणाऱ्या वयांचे गुणोत्तर त्यांचे किती असेल, पाचास चार लिहिणं गरजेचं आहे. सहा वर्षांनी सहा वर्षांनी त्यांच्या वयांचे गुणोत्तर त्यांच्या वयांचे गुणोत्तर किती होईल, पाचास चार होईल. Thank you विद्यार्थ्यांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जिथं समजत नसेल तर तुमच्या काही सूचना असतील तर मला पाठवत चला. बघा आता आठवं गणित, आठवं गणित काय आहे, रेहाना व तिची आई यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर, त्यांचं पण आजच्या वयांचे गुणोत्तर दिले. आजचं वय दिलं की त्यांची समान पट माना मान घ्यावी लागते एक्स वाय. आजच्या वयांचे गुणोत्तर दोन सात आहे, तर दोन वर्षांनी म्हणजे त्याच्या मध्ये दोन मिळवले पाहिजेत, लक्षात ठेवायचं. दोन वर्षापूर्वी म्हणजे मायनस केले पाहिजेत. वर्षांनी त्यांच्या वयांचे गुणोत्तर किती होईल, एकास तीन होईल. तर रेहानचे आजचे वय काढायला सांगितले. बघा रेहानच्या आजच्या वयांचे, रेहानचे आजचे वय रेहाना रेहाना दिले, रेहाना व तिची आई, रेहाना व तिची आई यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर, यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर किती दिलेले आहे? दोनास सात, दोनास सात अशी वय दिली. मग गुणोत्तरांची समान पट काय मानायची? एक्स. गुणोत्तरांची समान पट, ऍक्च्युली उत्तराला इथून सुरुवात आहे. गुणोत्तरांची समान पट, समान पट काय मानायची? एक्स मानू. समान पट एक्स मानलं तर रेहानाचं वय दोन एक्स येईल, तर तिच्या आईचं वय सात एक्स येईल. म्हणून काय म्हणायचं? रेहानाचे आजचे वय, आजचे रेहानाचे वय, आजचे रेहानाचे वय किती येईल? दोन एक्स. आजचे आईचे वय काय येईल? सात एक्स येईल. मग दिलेली अट काय आहे? पुढे सांगितले दोन वर्षांनी त्यांच्या वयांचे गुण. आता ही आजची वय आलेली आहे, आईचं रेहानचं आणि आईचं आजचं वय आहे ते दोन एक सात. त्याच्यामध्ये दोन वर्षानंतर, दोन वर्षानंतर होणारे, दोन वर्षांनी होणारे रेहानचे वय, दोन वर्षानंतर रेहानचे वय काय? आता काय दोन एक्स. त्याच्यामध्ये दोन वर्षांनी म्हटल्यानंतर प्लस दोन मिळणार. त्यानंतर दोन वर्षांनी होणारे आईचे वय आज काय आहे? सात एक्स. त्याच्यामध्ये प्लस दोन होतील, सात एक्स प्लस दोन अधिक दोन होतील त्याच्यामध्ये. तीन वर्षानंतर सांगितलं प्लस तीन, चार वर्षानंतर सांगितलं प्लस चार असं. तर दिलेली अट काय आहे? दिलेली अट अशी आहे, दोन वर्षांनी रेहानचे वय आणि आईचे वय यांचे गुणोत्तर एकास तीन होईल. म्हणजेच बघा दिलेली अट, दिलेली अट दोन एक्स अधिक दोन, सात एक्स अधिक दोन बरोबर यांचं एक छेद तीन. याप्रमाणे काय होईल? गुणोत्तर निर्माण होईल, कारण दोन वर्षानंतर त्यांची वय अशी एकास तीन दिलेली आहे. आजची वयाचं प्रमाण दोनास सात दिलेलं आहे. बघा तिरकस गुणाकार करायचा आणि सोडवायचा सोपा आहे. तीन दोन एक्स अधिक दोन ला गुणायचं तर एक नी एक नी गुणल्यानंतर काहीच फरक पडत नाही. तीन दोन्ही सहा एक्स राहिले, तीन दोन्ही या दोन्हीचा गुणाकार तीन दोन्ही सहा आले, सात नी एक ला गुणले सात एक्स आले, प्लस दोन सात एक्स इकडंच ठेवूया, हे सहा इथं प्लस दोन आहे तिकडं मायनस दोन आणूया, हे सात एक्स, कारण एक्स कधीही मायनस आणायचे नाही. सात एक्स इकडं मायनस सहा एक्स, सहा मधून दोन गेले किती उरले चार, बरोबर सात मधून सहा गेले किती उरलं एक्स. मग रेहानचे वय काढायला सांगितले त्यांनी, रेहानचे आजचे वय, रेहानचे आजचे वय, रेहानचे आजचे वय बरोबर किती दोन एक्स, दोन गुणिले चार, चार दोन्ही आठ वर्ष. रेहान किती वर्षाचा आहे आज? आठ वर्षाचा आहे. Thank you विद्यार्थ्यांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.